मुलांवर राग काढणं सोपं, पण प्रेमानं समजावणं हीच खरी आहे पालकत्वाची परीक्षा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंट करून सांगा. मंडळी, आपण बऱ्याचदा मुलं चुकली की त्यांना समजवायला जातो आणि त्यांची चूक सुधरवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या घाईत आपण त्यांच्यावर रागावतो. पण रागाने मुलं घाबरत नाहीत, तर आपल्यापासून दूर जातात. म्हणून काही सोपे, शांत पण प्रभावी उपाय पाहूया. पॉज घ्या, मग बोला. मुलं चुकली की जरा वेळ शांत राहा. फक्त 5 सेकंद श्वास घ्या आणि मग बोला. आवाज आपोआप सौम्य होतो आणि मुलांनाही मेसेज मिळतो, आई बाबा माझ्यावर रागवत नाहीत, तर मला समजून घेतात, ते माझ्यासोबत आहेत. चूक नाही, ॲक्शन सुधरवा. तू वाईट आहेस असे म्हणण्याऐवजी हे तुझे चुकले, चल आपण ते नीट करूया असे म्हटले तर मुलांना समजते की आपले चुकले आहे, पण त्यांची कृती सुधरवायची आहे हे त्यांना कळते. आपण जसं वागतो तसं ते शिकतात. मुलं ऐकत नाहीत, बघतात. आपण शांत, मुलं शांत. आपण चिडलो तर तेही चिडतात. म्हणून आपण रोल मॉडेल आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलांना सुधरवण्यासाठी कुठली ट्रिक वापरता? कमेंट करून सांगा, बाकीच्या मातांनाही कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.